ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, सध्या आप आपण आपल्या चॅनलवर आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे क्रमशः सहा मुद्द्यांचा अभ्यास करून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर ते व्हिडिओमध्येच त्या कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवतानाच मी प्रत्येक प्रत्येक कंपनीच्या अभ्यासात आवाहन केलेले आहे की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी आर पॉवर म्हणजेच रिलायन्स पॉवर ह्या कंपनीच्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण रिलायन्स पॉवर ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी रिलायन्स पॉवर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे रिलायन्स पॉवर, आर पॉवर म्हणजेच रिलायन्स पॉवर. आणि रिलायन्स पॉवर ही कंपनी मित्रांनो पॉवर जनरेशन अँड डिस्ट्रीब्युशन या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, रिलायन्स पॉवर ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या पुढीलप्रमाणे आहेत. त्या म्हणजे N T P C, Power Grid Corporation, Adani Power, Tata Power, J S J S W Energy, N H P C, N L C India, Kirloskar Industry. तर मित्रांनो, रिलायन्स पॉवर ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तर मित्रांनो, ह्यापैकी कोणत्या कंपनीच्या किंवा कोणत्याही मार्केटमधील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर त्या शेअरची चालू किंमत. तर मित्रांनो, आज दिनांक आहे अठरा जुलै दोन हजार पंचवीस व आज रिलायन्स पॉवर ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत चौसष्ट रुपये आठ पैसे आहे. मित्रांनो, तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा काय? आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत पाहणे. बावन्न वीक हाय, बावन्न वीक लो म्हणजे काय? तर त्या कंपनीचा सुमारे तेरा महिन्यात त्या कंपनीच्या एका शेअरची किंमत जास्तीत जास्त किती झालेली, तिला बावन्न वीक हाय असे म्हणतात व कमीत कमी किती झालेली तिला बावन्न वीक लो असे म्हणतात. तर मित्रांनो, रिलायन्स पॉवर ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय लो अनुक्रमे आहे शहात्तर रुपये एकोणपन्नास पैसे व पंचवीस रुपये शहात्तर पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास रिलायन्स पॉवर ह्या कंपनीचा एक शेअर्स पंधरा रुपये पाच पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास रिलायन्स पॉवर ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन रुपये बेचाळीस पैशाला मिळत होता. <clears throat> मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास रिलायन्स पॉवर ह्या कंपनीचा एक शेअर्स शेहेचाळीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, आणि रिलायन्स पॉवर ह्या कंपनीच्या ऑल टाईम रेंज जर बघितली तर मित्रांनो म्हणजे काय, तर रिलायन्स पॉवर हा शेअर बाजारात लिस्ट झाल्यापासून ते आत्तापर्यंत त्याची हाय किंमत जर बघितली तर ती पाचशे पासष्ट रुपये अशी होती. दोन हजार आठ साली रिलायन्स पॉवर ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत पाचशे पासष्ट रुपये होती. मित्रांनो, चौथा मुद्दा चौथा मुद्दा काय, तर त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल पाहणे. मार्केट कॅपिटल म्हणजे काय? बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय? तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत ते सर्वच्या सर्व शेअर जर करंट व्हॅल्यूला विकले तर त्याची किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, रिलायन्स पॉवर ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे सव्वीस हजार पाचशे दोन करोड रुपये. मित्रांनो, पुढचा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचं आहे. पाचवा मुद्दा तो म्हणजे ज्या कंपनीचा आपण अभ्यास करतोय त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला, तोटा झालेला तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, रिलायन्स पॉवर ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली दोन हजार नऊशे सत्तेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, रिलायन्स पॉवर ह्या कंपनीला दोन हजार चोवीस साली दोन हजार दोनशे बेचाळीस करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, दोन हजार तेवीस साली रिलायन्स पॉवर ह्या कंपनीला तीनशे एकसष्ट करोड रुपयाचा तोटा झाला होता. दोन हजार बावीस साली पाचशे पासष्ट करोड रुपयाचा तोटा झाला होता. दोन हजार एकवीस साली चारशे सत्तावीस पॉईंट आठ करोड रुपयाचा नफा झाला होता.
मित्रांनो, सहावा मुद्दा सहावा मुद्दा काय आहे? तर आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे. शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय? मित्रांनो, आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजेच काय, तर त्या कंपनीचा कोणता कोणता घटक किती किती टक्के मालक आहे हे पाहणे. तर मित्रांनो, रिलायन्स पॉवर ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यामध्ये प्रमोटर होल्डिंग म्हणजेच त्या कंपनीच्या माल मालकांचा म्हणजेच प्रवर्तकांचा हिस्सा रिलायन्स पॉवर ह्या कंपनी चोवीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के आहे. मित्रांनो, पुढचा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे F I I. F I आयचा हिस्सा बारा पॉईंट त्र्याण्णव टक्के. एफ आय आय म्हणजे काय, तर फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा आर पॉवरमध्ये बारा पॉईंट त्र्याण्णव टक्के आहे. मित्रांनो, पुढचा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर त्यांचा हिस्सा रिलायन्स पॉवरमध्ये तीन पॉईंट साठ टक्के आहे. मित्रांनो, पुढचा गुंतवणूकदार मोठा घटक आहे तो म्हणजे पब्लिक. पब्लिक म्हणजे काय, तर तो F I I, D I I, promoter holding हे सोडून जे उरलेले घटक आहे म्हणजे आम जनता, त्यांना पब्लिक, त्यांचा हिस्सा आहे अठ्ठेचाळीस पॉईंट सेहेचाळीस टक्के. म्हणजे सर्वात मोठा घटक रिलायन्स पॉवरमधला गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक म्हणजे सामान्य जनता, त्यांचा हिस्सा अठ्ठेचाळीस पॉईंट सेहेचाळीस टक्के आहे. तर मित्रांनो, रिलायन्स पॉवर ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे आपण आत्ता पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? मित्रांनो, रिलायन्स पॉवर ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली चारशे सत्तावीस पॉईंट आठ करोड रुपयाचा नफा झाला होता. दोन हजार बावीस साली पाचशे पासष्ट करोड रुपयाचा तोटा, दोन हजार तेवीस साली तीनशे एकसष्ट करोड रुपयाचा तोटा, दोन हजार चोवीस साली बावीसशे बेचाळीस करोड रुपयाचा तोटा आणि दोन हजार पंचवीस साली पुन्हा दोन हजार नऊशे सत्तेचाळीस करोड रुपयाचा नफा. त्यामुळेच म्हणजे कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नाही, सतत कंपनीला तोटा होण्याचा इतिहास आहे. त्यामुळेच रिलायन्स पॉवर ह्या कंपनीचा एक शेअर दोन वर्षापूर्वी पंधरा रुपये पाच पैशाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी दोन पॉईंट बेचाळीस रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी शेहेचाळीस रुपयाला मिळत होता. तोच रिलायन्स कंपनीचा शेअर्स आत्ता चौसष्ट रुपये आठ पैशाला मिळत आहे. परंतु मित्रांनो, रिलायन्स पॉवर ह्या कंपनीचा ऑल टाईम रेंज जर बघितली तर दोन हजार आठ साली पाचशे पासष्ट रुपयाला मिळत होता, तो आत्ता चौसष्ट रुपये आठ पैशाला मिळतोय. म्हणजेच काय, तर रिलायन्स पॉवर ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी पंधरा रुपये पाच पैसे, पाच वर्षापूर्वी दोन रुपये बेचाळीस पैसे, दहा वर्षापूर्वी शेहेचाळीस रुपये गुंतवले असते आणि दोन हजार आठ साली पाचशे पासष्ट रुपये गुंतवले असते तर ते जे आज फक्त चौसष्ट रुपये आठ पैसे झालेले आहेत. म्हणजेच काय, तर कंपनीचं नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ नाही, त्यामुळेच शेअरसुद्धा दोलायमान स्थितीत आहे. जे जनरली ज्या चांगल्या कंपन्या असतात त्याचं जर आपण बघितलं तर त्याचं भूतकाळात जी किंमत होती त्याच्यापेक्षा आत्ता पाच पाच दहा दहा पट वाढलेली असती. पण ह्याच्यात रिलायन्स पॉवरमध्ये उलटं झालेलं आहे, कारण नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नाही. पाचशे दोन हजार आठ साली पाचशे पासष्ट रुपये किंवा त्याच्या पटीत जर रक्कम गुंतवली असती तर त्याचे आज फक्त चौसष्ट रुपये आठ पैसे झालेले आहेत, म्हणजे तोट्यात आहे. आणि आत्तासुद्धा रिलायन्स पॉवर ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली नेट प्रॉफिट वाढलेला आहे. म्हणजे आत्ता जर रिलायन्स पॉवरचा नेट प्रॉफिट जर सतत तीन वर्ष किंवा पाच वर्ष वाढत राहिला तर हा शेअर्स खूप ग्रोथ करल. पण सध्या तरी हा गुंतवणुकीसाठी किमतीच्या बाबतीत जर विचार केला तर गुंतवणुकीसाठी योग्य नाही आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन, प्रमोटर होल्डिंग जर बघितलं तर ते फक्त चोवीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के आहे आणि पब्लिक होल्डिंग सर्वात जास्त आहे. म्हणजे ही उत्तम कंपनीला हे धोकादायक असतं. कधी बी लक्षात ठेवा, रिलायन्स पॉवर ह्या कंपनीचा शेअर जेव्हा पाचशे पासष्ट रुपयेवरून खाली खाली येत गेला शेहेचाळीस रुपयाला, तेव्हा ज्या काय अफवा उठल्या गेल्या की हा शेअर्स पुन्हा पाचशे पासष्ट रुपये होणार आहे, त्यामुळे आम जनतेचं ह्याच्यात स्ट्राईक जास्त वाढलेला आहे. आम जनतेची गुंतवणूक त्याच्यामुळेच अठ्ठेचाळीस पॉईंट सेहेचाळीस टक्के झालेली आहे. म्हणजे काय, तर पब्लिक जे असतं ते ते भविष्य भूतकाळातली किंमत जी असती त्याच्यापासून खाली आला तर तो अजून त्या किमतीला जाईल या आशेवर पब्लिकची खरेदी होत जाते. परंतु तो का खाली आला आहे ह्याचा अभ्यास न करता ती गुंतवणूक केलेली असती, त्यामुळं असे कंपनीत पैसे गुंतवणे खूप रिस्की असते. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन, मित्रांनो रिलायन्स पॉवर ह्या कंपनीचा नेट प्रॉफिटमध्ये सातत्य अजिबात नाही आहे. प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास टक्केपेक्षा कमी आहे. त्यामुळे हे गुंतवणुकीसाठी रिलायन्स पॉवर ही कंपनी आत्ता तरी म्हणजे नेट प्रॉफिट आत्ता ह्या वर्षी वाढला आहे, त्यामुळं गुंतवणुकीसाठी योग्य आहे. परंतु वार्षिक विश्लेषणानुसार जर बघितलं तर रिलायन्स पॉवर ही गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य नाही. परंतु रिलायन्स पॉवर ही सकारात्मक सुद्धा आहे, कारण आता या वर्षीपासून तिचा नेट प्रॉफिट वाढ वाढता दिसत आहे. तर तो सलग जर दोन तीन वर्षे वाढत गेला तर ही गुंतवणुकीसाठी उत्तम कंपनी ठरण्याचे चान्सेस आहेत. परंतु आत्ता तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम नाही. मित्रांनो, रिलायन्स पॉवर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी रिलायन्स पॉवर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण सध्या जे कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे आणि निष्कर्ष हे व्हिडिओ क्रमशः बनवत आहोत, हे ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार म्हणजे काहीपासून शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. त्याचे क्रमशः व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तरी जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.